शिवछत्रपतींचा सण, ज्याचे नीतीवर धोरण आखलं, आज राज्यात देशात.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर? किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार?
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे डॉ.अभिलाषा गावतुरे. आपण बल्लारपूर मतदारसंघातून कॉंग्रेस पक्षातर्फे आपण संभावित उमेदवार आहात. आमच्या चॅनलमध्ये ताई आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, जवळपास आपली जी उमेदवारी आहे निश्चितच झालेली आहे. मला सांगा, कशा प्रकारचा आपल्यामध्ये उत्साह आहे आणि कशा प्रकारचे आपले प्रचार दौरे सुरू आहे त्याबद्दल सांगा.
आम्ही कॉंग्रेस पक्षाकडनं आम्ही उमेदवारी मागतोय आणि ज्या पद्धतीचं कार्य सुरू आहे त्या पद्धतीने राहुलजी गांधी यांनी ज्या पद्धतीने निकष दिलेले आहेत की कुणाला उमेदवार म्हणून आम्ही निवडू आणि त्या निकषामध्ये आमचं कार्य चांगलं आहे आणि त्यामुळे एक आशावाद पण आम्हाला जास्त आहे आणि त्यामुळे उत्साहाचं वातावरण सगळ्यांमध्ये आहे, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, आमच्या टीममध्ये आहे आणि प्रचार किंवा जनसंवाद आम्ही सुरू केलेला आहे. प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक जो काही कामगार आहे, शेतकरी आहे, महिला आहे आणि वेगवेगळे उद्योग करणारे, आपल्या पोटापाण्यासाठी छोटे छोटे काम करणारे सगळं समूह आहे, वेगळा समाज आहे, त्या सगळ्यांना भेटून त्यांचे प्रश्न जाणून घेणं, त्याच्यावर काय तोडगा काढू शकतो आणि प्रतिनिधी मिळाल्यानंतर आम्ही त्यांच्यासाठी काय करू शकतो, या पद्धतीने आम्ही त्यांच्यापर्यंत जाणं ह्या सगळ्या गोष्टी सुरू केलेल्या आहे. तर विधानसभेमध्ये आमचे 3 मुख्य मोठे गावं आहेत आणि 220 खेडी आहेत आणि जॉग्राफिकली हे खूप दूर दूर आहेत ह्या सगळ्या गोष्टी, तरी सुद्धा आम्ही प्रत्येकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
चुरशीची लढत असली तरी आपण हे बघतो की आपण वैद्यकीय क्षेत्रात निगडीत डॉक्टर आहात. अनेक आपण आपले सामाजिक उपक्रम सुरूच राहतात, वैद्यकीय सेवा पण आपण निःशुल्क देतात लोकांना. मला हे सांगा, कशा प्रकारचे आता वातावरण तिथे सुरू आहे, काय आपले मोर्चे बांधणी आहे त्याबद्दल सांगा.
गेल्या 10-12 वर्षापासून आम्ही सामाजिक चळवळीत कार्य करतो आणि अनेक गोष्टी आम्ही आमच्या सामाजिक प्लॅटफॉर्म मध्ये पण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आम्ही अनेक गोष्टी म्हणजे जसं आमच्या शैक्षणिक विकास व्हावा आमच्या विद्यार्थ्यांचा, युवकांचा, इथे राहणाऱ्या लोकांचा, शेतकरी गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोरांचा, आणि म्हणून गाव तिथे वाचनालय या पद्धतीने आम्ही देण्याचा प्रयत्न केला. त्यांचे काही शैक्षणिक प्रश्न असतील तर त्यांना चांगले मार्गदर्शन करणारे काउन्सिलर हे पद्धतीने देण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही त्या कार्यक्रमाला आणि इंटेन्सिफाय केलेला, वाढवलेला आहे. आणि फक्त निवडणूक आहे म्हणून नाही, तर तो आमचा नेहमीच प्रयत्न राहतो की जास्तीत जास्त लोकांना जे हवं आहे त्यांना, त्यांची गरज जी आहे ते देण्याचा. आणि शैक्षणिक आरोग्याच्या बाबतीत सुद्धा अनेक प्रश्न आम्ही उचलून लावून धरतो की मेडिकल कॉलेजला काय सोयी असायला पाहिजे, RH ला काय मिळायला पाहिजे, मिळत नसतील तर आम्ही काय करू शकतो, आम्ही सरकारला किंवा इथल्या लोकल गव्हर्नमेंटला, गव्हर्नन्सला कशी मदत करू शकतो, या पद्धतीने सुद्धा आमची डॉक्टरांची टीम वारंवार त्यांना भेटून त्या गोष्टी करत असते. आणि वेगवेगळे कॅम्प लावणं, वैद्यकीय त्याच्यात काय अडथळे आहेत आणि आम्ही त्याला कशा पद्धतीने आम्ही दूर करू शकतो, ह्या पद्धतीने सुद्धा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि म्हणून शेतकऱ्यांचे पीक विम्याचे प्रश्न आहेत, वेळोवेळी आम्ही ते प्रश्न घेतो आहे आणि आम्ही सरकारला बाध्य करतोय की त्यांनी पीक विम्याचे प्रश्न सोडवावे, बोलावे. आमचे व्याघ्र हल्ले वाढलेले आहेत, शेती ज्या लोकांची आहे जंगलाच्या आजूबाजूला, आणि आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न वाढलेले आहेत, तिथे दहशत निर्माण झालेली आहे, अनेक मृत्यू झालेले आहेत. प्रत्येक गावामध्ये दर 8-10 दिवसानंतर आम्हाला कुठली ना कुठली वाईट बातमी हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये ऐकायला मिळते. आणि म्हणून आम्ही वन विभागाकडे सुद्धा वारंवार जाऊन या गोष्टीला आम्ही वाचा फोडलेली आहे आणि त्यांनी उपाययोजना करावी म्हणून आम्ही त्यांना बाध्य केलेलं आहे. आणि होत काही गोष्टी घडतात आहे, काही गोष्टी कडे अजिबातच सरकारचं लक्ष नाही आहे, पण या पद्धतीने आम्ही मोर्चेबांधणी केलेली आहे आणि अनेक लोकांना घेऊन आम्ही त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडून आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की जर आम्हाला प्रतिनिधित्वाची संधी दिली तर आम्ही ह्या गोष्टी सदनात आणि लोकांसमोर सुद्धा खूप व्यवस्थितपणे मांडू आणि आम्ही त्याला समाधान देण्याचा प्रयत्न नेहमीच करू.
बल्लारपूर, पोंभुर्णा आणि मूल जे मतदारसंघ आहे तिथे आपलं जनसंवाद अगदी चांगल्या प्रकारे झाला. चॅनलतर्फे तिथे ग्राउंड रिपोर्ट करण्यात आली. लोकांची पहिली पसंत आपण समोर येत आहे, तर काय कसं वाटतंय म्हणजे लोकांचा एवढा प्रेम मिळत आहे?
आम्ही भारावून जातो. आम्ही ज्या ज्या गावात जातोय, म्हणजे आमच्या जनसंवाद, आमच्या भेटी असतात किंवा छोट्या सभा, छोट्या खाणी सभा असतात, पण आम्ही ज्या ज्या गावात जातो त्या छोट्या खाणी सभेला सुद्धा इतक्या मोठ्या सभेचं रूप येत आहे, बैठकांना सुद्धा मोठ्या सभेचं रूप येत आहे आणि अतिशय उल्हासात, अतिशय आनंदाने आमचं स्वागत प्रत्येक ठिकाणी होतं आणि आम्ही भारावून जातो आणि भारावून तर जातो, प्रेम मिळत आहे याचा अतिशय आनंद आम्हाला होतो. पण त्या आनंदामध्ये आमची जबाबदारी सुद्धा आमची वाढलेली आहे, ही जाणीव सुद्धा, ही भावना सुद्धा आमच्यामध्ये येते की लोक इतकं प्रेम देतात आहे, लोक आपल्याकडनं अपेक्षा करतात आहे की काहीतरी त्यांचे जे प्रश्न आहे, लोकांची अपेक्षा इतर काही नाही, काही तुम्ही आमचे फक्त आम्हाला लढ म्हणा ही त्यांची अपेक्षा असते. तुम्ही आमच्यासोबत फक्त उभं राहताही, आम्ही बाकी सगळ्या संकटांना आम्ही तोंड देऊ एवढी त्यांची अपेक्षा असते. आणि निश्चितच त्या ज्या ज्या प्रश्नांना आज ते तोंड देतात आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न असो किंवा आमच्या भागामध्ये राहणारा कुंभार समाज असो, ढिवर समाज असो, आमचा कामगार असो, आमचे धनगर समाजाचे लोक, चराईचे प्रश्न असो, अनेक प्रश्न त्यांचे आहेत. आणि त्यांचं असं आहे की ताई तुम्ही फक्त आमच्यासोबत उभं राहा, आम्ही सुद्धा ही लढाई लढतो, पण निश्चितच आम्ही जर प्रतिनिधित्वाची संधी आम्हाला मिळाली तर आम्ही त्यांची लढाई ही आमची लढाई समजून आम्ही त्या ठिकाणी लढू. आणि फक्त न्याय देण्याचा नाही तर पॉलिसी मेकिंगमध्ये यांचे जे प्रश्न आहेत जी कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत त्यांच्यासाठी विचारच, म्हणजे ह्या लोकांना कधी इनव्हिजिबल लोक आहेत, ते अदृश्य लोक झाले आहेत ही आमच्या सरकारला, त्यांचे प्रश्न दिसत नाही, ती लोक दिसत नाही, वारंवार ते बोलतात आहेत, वारंवार ते निवेदन देतात आहे, पण प्रश्न दिसत नाही. निश्चितच या लोकांच्या प्रश्नांना आम्ही सदनात नेऊन आम्ही त्यांना मोठ्या प्रमाणात तोडगाच देणार नाही, तर अनेक संध्या त्यांच्यासाठी कशा निर्माण करता येतील आमच्या कुंभार समाजासाठी, ढिवर समाजासाठी, धनगर समाजासाठी, ओबीसी समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, कामगारांसाठी, आम्ही त्याचा सुद्धा विचार आम्ही निश्चितच करू. आणि ती परिवर्तनाची नांदी अतिशय सुखाची आणि चांगली राहील हे आम्हाला माहिती आहे. आमच्या महिलांना आज रोजगार नाही आहे, अतिशय एका म्हणजे हातावर खाऊन दुसऱ्या हातावर जगणं असं त्यांचं सुरू आहे. आणि ते जर मिळालं त्यांना, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण निश्चितच त्या गोष्टी अतिशय परिवर्तन करू त्यांच्या जीवनात आणू शकतात हे आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून आम्ही आरोग्य, आम्ही रोजगार, आम्ही शिक्षण, उच्च शिक्षण आणि इथे मिळणाऱ्या रोजगाराच्या संधी आणखी कशा निर्माण करता येईल आणि महिला सुरक्षेचा प्रश्न हा अतिशय गंभीर होत चाललाय.
लाडकी बहीण योजनेबद्दल जे महिलांमध्ये भ्रम निराश झालेला आहे, महिलांना वाटतं कुठेतरी त्यांची सुरक्षा खतऱ्यामध्ये आलेली आहे, त्यांची एरणीवर आलेली आहे त्यांची सुरक्षा, तर हे असं महिलांना वाटतं आणि त्यांना जे फायदा मिळाला पाहिजे ते फायदा मिळत नाही, महिलांना खात्यात पैसे येत नाही, तर अशा प्रकारे त्यांची दिरंगाई होते, त्यावर आपण काय बोलणार?
निश्चितच जी लाडकी बहीण योजना आणली, लाडकी बहीण योजना फक्त ज्या महिलांनी लोकसभेमध्ये यांना या इथल्या मिंदे सरकारना जी जागा दाखवली किंवा मोदी सरकारने जी जागा दाखवली त्याची फलश्रुती म्हणजे आज महिलांना आमिष दाखवून कुठेतरी आपलंसं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि तो अतिशय वरवरचा प्रयत्न आहे, अतिशय खोटानाटा प्रयत्न आहे. एकीकडे तेलाचे भाव वाढवायचे, सिलेंडरचे भाव वाढवायचे, विजेचे बिल आमचे एवढे यायला लागले, पाण्याचे बिल यायला लागले आणि एकीकडे 1500 रुपये द्यायचे आणि दुसरीकडनं पाकिट मारायचं, अशा पद्धतीचा कार्यक्रम सुरू आहे. आणि त्याला आमच्या महिला बोलणार नाही किंवा त्या आमिषाला भूलतापांना बळी पडणार नाही हे आम्हाला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेकांच्या खात्यात ते आलेले नाही आणि त्यामुळे अर्धे लोक तर पैसे मिळाले नाही, त्यांना माहिती आहे की फार काही त्याचा काही उपयोग फार न होणार नाही, पण जे काही मिळतात त्या महिलांना त्यांचेच आमचेच टॅक्स पेयरचे पैसे आहेत आणि आमचेच पैसे आहेत, आपलेच पैसे आपल्याला इकडे खिसा कापून जर देत आहे तर ठीक आहे, आम्ही घेतोय. पण जो 46,000 कोटीचा बोजा जो सरकार वाढलेला आहे आणि त्या बोजामुळे त्यांनी अनेक योजना बंद केलेल्या आहेत. इकडे आमच्या काही कंत्राटी शिक्षक काम करतात, त्यांना पगार मिळणं बंद झालेलं आहे. अनेक अशा वेलफेअर स्कीम्स बंद झालेल्या आहे. एकीकडे लाडकी बहीण म्हणून महिलांना पैसे मिळत आणि निराधार महिलांना जे पैसे मिळत होते ते 5-6 महिन्यापासून मिळत नाहीये. म्हणजे तिकडे बंद केली एक योजना आणि इकडे सुरू केली, ही एक प्रकारची महिलांसोबतच केलेली फसवणूक आहे सरकारची. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्रातील महिला आहेत, ह्या पुरोगामी महिला आहेत, फुले शाहू आंबेडकरी विचारातून आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या विचारातून घडलेल्या महिला आहेत. त्या महिला त्या भूलथापांना बळी पडणार नाही हा विश्वास मला आहे. आता मी संदेश दिलेला आहे, ज्या लोकांना पोहोचलो नाही आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आपण प्रतिनिधित्वाची संधी द्यावी, आपण आपली सेवा करण्याची संधी द्यावी आणि आम्ही आपल्या प्रत्येक प्रश्नांना आम्ही तोडगा देण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या सोबत राहू, हेच आपल्याला मागणी माझी आहे.
प्रेक्षक, हे होते डॉ.अभिलाषा गावतुरे. आपण आपल्या विधानसभा क्षेत्राबद्दल आपला दांडगा अनुभव आहे आणि आपण इतकं सर्व पूर्ण माहिती आम्हाला दिली आमच्या चॅनलला आणि पुढच्या महिलांसाठी आपण विजन मांडले, शेतकऱ्यांसाठी पण विजन मांडले आहे आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलो काही त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.